नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघा, नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या सेवा केल्या. आता आपण नवरात्रीचा घट कसा हलवायचा याच्याबद्दलची आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. त्या घटाचं काय करायचं, नंतर जो आपण कलश ठेवला होता, नारळ ठेवला होता, त्याच्यामध्ये सुपारी नाणं ठेवलं होतं, या सर्व वस्तूंचं काय करायचं, घट कसा हलवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघा, नवमीला किंवा दसऱ्याला घट हलवला जातो. म्हणजे काही जणांकडे नवमीच्या दिवशी घट हलवला जातो तर काही जणांकडे दसऱ्याच्या दिवशी हलवला जातो. तर आता आपल्याला घट हा आपल्या घरातल्या परंपरेप्रमाणे हलवायचा आहे. म्हणजे तुमच्याकडे जर अष्टमी नवमीला हलवला जात असेल तर तुम्ही नवमीला हलवा आणि जर दसऱ्याच्या दिवशी हलवला जात असेल तर दसऱ्याच्या दिवशी हलवायचा आहे. फक्त आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर आता नवमीच्या दिवशी जेव्हा आपण संध्याकाळी घट हलवतो तर तेव्हा आपल्याला पुरणाचा नैवेद्य करायचा असतो. नैवेद्य करून आपल्याला देवी आईला, सर्व देवतांना आपल्या हळदी कुंकू व्हायचं आहे. मग आपण देवाची आरती करायची आहे. आता इथं आपण पुरणाच्या दिव्यांची आरती करतो. म्हणजे एका तामणामध्ये पुरण घ्यायचं, ते छान आपल्या तामणामध्ये थापून घ्यायचं आणि फुलवाती बनवायच्या. 2 फुलवातींची एक वात, अशा आपल्याला 11 फुलवाती बनवायचेत. 2 फुलवातींची एक वात अशा 11, म्हणजे टोटल आपल्याला 22 फुलवाती लागतील. आणि त्या पुरणामध्ये होल करून आपल्याला त्याच्यात त्या जोड फुलवाती ठेवायच्यात. प्रज्वलित करून मग आपण आरती करणार आहोत. तर आता आरती करताना आपल्याला देवीची, गणपती बाप्पांची, आपल्या खंडेरायांची पण आरती करायची, स्वामी महाराजांची, अशा सर्व देवतांची आपल्याला आरती करून घ्यायची. मग आरती झाली की देवीला नमस्कार करायचा आणि देवीची माफी मागायची की या 9 दिवसाच्या काळामध्ये जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्हाला माफ करा. असं करून मग आता बघा आपल्याला घट हलवायचा असतो. आता घट हलवताना आपण पुरुषांनी घट हलवावा, पण काही कारणास्तव जर पुरुष नसतील तर त्या घरातल्या कुलस्त्रीने किंवा घरातील मुलांनी हलवला तरी चालेल. आता आपण ज्या घटाला माळी लावल्या 9 दिवस, त्या माळी आपल्याला वरती उचलून ठेवायच्यात. म्हणजे आपण त्या घटावर सोडल्या होत्या माळी, त्या आपल्याला वरती फक्त उचलून ठेवायच्यात. आणि जो घट होता म्हणजे जे धान्य होतं आणि त्याच्यात आपण कलश ठेवला होता ते आपल्याला उत्तरेकडे सरकवायचे. म्हणजे आता तुमच्या घरामध्ये उत्तर दिशा कुठल्या बाजूला आहे घटाच्या, त्या दिशेने आपल्याला तो घट हलवायचा असतो. उत्तर दिशेला सरकवायचा आणि देवी आईला प्रार्थना करायची की आमची अशीच उत्तरोत्तर प्रगती होऊ देत. हा उत्तर दिशेला का सरकवायचा, कारण हा घट म्हणजे तो जेवढा छान उगवतो तेवढा असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये त्या वर्षी तेवढी जास्त भरभराट होते. तर आपल्या घरामध्ये उत्तरोत्तर प्रगती व्हावी यासाठी तो उत्तरेकडे सरकवायचा. आता असा हा घट सरकवल्यावर आपण जो दिवा लावला होता तो तेवतच ठेवायचा आहे. आता घटामध्ये जो नारळ होता तो आपण प्रसाद म्हणून खायचा आहे. नंतर जे कलश ठेवला खाली मातीचा, त्याला कर म्हणतात, तो कर आपण त्याच्यामध्ये पाणी भरून एखाद्या झाडाखाली पक्ष्यांसाठी ठेवू शकतो. त्या कलशमध्ये जे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी होती ते तुम्ही सुकवून दुसऱ्या पूजेसाठी तुम्ही ते वापरू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. आता जे धन आहे ते आपल्याला जरी तुम्ही नवमीला घट हलवला तरी आपल्याला या वस्तू लगेच हलवायच्या नसतात, तर त्या दसऱ्याच्या दिवशी हलवायच्या असतात. नवमीच्या दिवशी फक्त तुम्हाला त्या माळावरती उचलून ठेवायचेत या पद्धतीने. जरी आता तुम्ही दसऱ्याला घट हलवणार असाल तरी याच पद्धतीने तुम्हाला हलवायचं आहे. आता जे धान्य उगवलेलं असतं ते दसऱ्याच्या दिवशी आपल्याला ते धान्य देवपूजा वगैरे आपली पूर्ण झाली की आपल्याला सर्व देवतांना ते धान्य व्हायचं असतं. म्हणजे ते उपटून घ्यायचं आणि सगळ्या देवतांना जसं आपण फूल वाहतो किंवा दुर्वा वाहतो तसं प्रत्येक देवाला ते धान्य आपल्याला व्हायचं आहे. नंतर थोडंसं आपण घरातले जे मुलं असतात त्यांना संध्याकाळी जेव्हा आपण सोनं द्यायला जातो तेव्हा ते टोपीमध्ये खोसायचं आणि स्त्रियांनी आपल्या केसांमध्ये ते खोसायचं असतं, कारण हा देवी आईचा आशीर्वाद असतो. तर असं हे घट हलवल्यावर ते उगवलेलं धान्य किंवा घट तो लगेच टाकून द्यायचा नाही आहे, तो संपूर्ण दिवस आपल्या घरातच ठेवायचा आहे. आता कलशमध्ये जे पाणी होतं ते पाणी आपल्याला टॉयलेट बाथरूम सोडून संपूर्ण घरामध्ये फुलाने शिंपडायचं आहे, गॅलरीमध्ये पण शिंपडायचं आहे. अशा पद्धतीने ते पाणी आपल्याला संपूर्ण घरात शिंपडायचं, कारण त्याच्यात खूप सात्विक लहरी सामावलेल्या असतात आणि त्याच्यातलं उरलेलं पाणी तुम्ही तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. आता देवपूजा दसऱ्याच्या दिवशी आपल्याला असं हे पाणी शिंपडायचं आहे. नवमीच्या दिवशी फक्त आपण घट उत्तरेकडे हलवणार आहोत आणि देवी आईची पूर्णांच्या दिव्याने आरती करणार आहोत. आता पूर्णांच्या दिव्याने जेव्हा आपण देवी आईची आरती करतो तर तेव्हा ते आरती शांत झाल्यावर आपल्याला जे ते ताम्हणामध्ये आपण पुरण थापलेलं असतं तर त्याच्यामध्ये जेवढी काजळी वगैरे पडली असेल ते आपल्याला काढून घ्यायचे आणि बाकीचं पुरण हे आपण प्रसाद स्वरूपात घरातल्या सगळ्यांनी खायचं आहे. अशा पद्धतीने नक्की करा, ते पुरण आपल्याला चुकूनही टाकून द्यायचं नाही आहे. आणि मग बघा दसऱ्याच्या दिवशी आपण जरी घट उठवणार असाल तरी पण आपल्याला सेम या पद्धतीनेच करायचं आहे. आता बघा आपण अखंड दिवा हा नवमीच्या दिवशी जरी आपण घट हलवला तरी नवमीच्या रात्रभर आपल्याला अखंड दिवा हा चालूच ठेवायचा आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी आपण तो अखंड दिवा शांत करायचा नाही आहे स्वतःहून, जेव्हा त्याच्यातलं तेल संपेल तेव्हा तो आपोआप शांत होतो. मग दसऱ्याच्या दिवशी आपण त्याच्यात थोडंसं कमी तेल ठेवावं. मग तो दिवा शांत झाल्यावर आपण त्या दिव्यामध्ये एक लवंग टाकली होती, कापूर टाकला होता, तो कापूर तर त्याच्या वितळून जातो. नंतर आपण त्याच्यामध्ये विलायची टाकली होती, नंतर एक कवडी टाकली होती. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही वातीसोबत आपल्याला विलायची आणि लवंग हे प्रज्वलित करायचं आहे आणि जी कवडी होती ती आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवू शकतो. आता ही दिव्यातली वात बघा, आपण 9 दिवस या दिव्यासोबत सेवा केली आहे, तर ही वात आपल्याला निर्माल्यामध्ये फेकून द्यायची नाही आहे. तर ही दिव्याची वात, लवंग आणि विलायची हे आपल्याला कापुरासोबत प्रज्वलित करायचं आहे आणि हे प्रज्वलित करताना आपल्याला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा मंत्रजाप करत करत आपल्याला हे प्रज्वलित करायचं आहे. ही गोष्ट नक्की करा. आणि आता जे पण आपला घट होता तो आपण दसऱ्याच्या दिवशी आता उचलून ठेवणार. तर दसऱ्याच्या दिवशी तो आपल्याला जरी आपण बाजूला काढून ठेवला तरी तो आपल्याला लगेच कचऱ्यामध्ये टाकायचा नाही आहे. तर हा घट म्हणजे जे धान्य उगवलं होतं ते आपल्याला आपल्या घरात जर कुंड्या असतील तर त्या कुंड्यांमध्ये आपल्याला ते थोडं थोडं प्रत्येक कुंडीमध्ये टाकू शकता किंवा एकच मोठी कुंडी असेल तर तुम्ही सगळं त्याच्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये आणखीन माती टाकून तुम्ही दुसरं झाड लावू शकता. तर या पद्धतीने शक्य झालं तर नक्की करा किंवा जर तुमच्याकडं शेत असेल तर तुम्ही ते डायरेक्ट असं उगवलेलं हे आपलं धन हे शेतामध्ये टाकू शकता. पण हे आपल्याला कोणाच्या पायदळी येईल किंवा कचऱ्यामध्ये जाईल असं करायचं नाही आहे. आता जी आपण माळा चढवल्या किंवा बाकीची जी 9 दिवस देवी आईला फुलं अर्पण केली, विड्याची पानं होती, तर हे सगळं तुम्ही निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. आणि मग दिवा हा आपण घासून परत दुसऱ्या पूजेला वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे बघा. आणि घट विसर्जन करताना किंवा घट हलवताना आपल्याला राहू काळ पाळायचा आहे. राहू काळामध्ये आपल्याला घट हलवायचे नाही आहेत. आता काही जण 9 दिवसाचे उपवास करतात, काही जण उठता बसता करतात. तर उपवास हे तुम्ही दरवर्षी ज्याप्रमाणे करता त्याचप्रमाणे करायचेत. म्हणजे त्यासाठी जर तुम्ही नवमीला संध्याकाळी घट हलवता तर नवमीला संध्याकाळीच घट हलवा आणि तुम्ही नवमीला उपवास सोडत असाल दरवर्षी तर तुम्ही नवमीलाच उपवास सोडायचा आहे. आणि जर तुम्ही दशमीला उपवास सोडत असाल म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडायचा. आणि घट पण तुम्ही नवमीला हलवत असाल तर नवमीला हलवायचेत आणि दसऱ्याच्या दिवशी हलवत असाल तर दसऱ्याच्या दिवशी हलवायचेत. फक्त राहू काळ बघून आपल्याला हलवायचेत. आणि बघा जे आपण कलावा बांधला होता तो कलावा आपल्याला टाकून द्यायचा नाही आहे. आपल्या घरातला कर्ता पुरुष तो हातामध्ये बांधू शकतो किंवा आपल्या घरातल्या मुलांच्या पण तुम्ही हातामध्ये असा हा कलावा बांधू शकता जो आपण कलशला बांधला होता तो. तर या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. घटाचं आपल्याला पावित्र्य ठेवायचं आहे आणि नवमीच्या दिवशी तुम्ही पुरणाचेच दिवे करा. जरी तुम्ही घट हलवताना पुरणाचे दिवे करत नसाल तरी यावर्षी तुम्ही असे दिवे करू शकता. कारण बघा, हा कुळाचार खूप महत्त्वाचा आहे. कारण आपण कुठल्याही पूजेमध्ये जेव्हा पुरणाच्या दिव्याने पूजा करतो तर ते खूप महत्त्वाचं असतं. आणि असे पुरणाचे दिवे अगदी सोपं आहे, आपल्याला ते तामणामध्ये थापून घ्यायचेत आणि मग त्याच्यात सांगितल्याप्रमाणे जोडवात करून दोन वातींची एक वात करून अशा आपल्याला 11 वाती त्याच्यामध्ये लावायच्या असतात. ही अगदी सोपी सेवा आहे, पण नक्की प्रत्येकाने करा. तर अशा पद्धतीने आपल्याला घट हलवायचेत. जर याबाबत काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तर ही छोटीशी माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.